नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आता आधार कार्ड बनवण्यासाठी या गोष्टींची गरज भासणार नाही. सरकारची घोषणा. आपल्याला कोणतेही काम करण्यासाठी आधार कार्डची गरज भासते. आधार कार्डशिवाय कोणतेही सरकारी काम होणे शक्य नसते. तसेच सरकारीच नव्हे तर बँक, शाळा, महाविद्यालय इतकेच काय तर प्रवासासाठीही आधार कार्ड महत्त्वाची भूमिका पार पाडते. आधार कार्ड काढण्यासाठी ज्या व्यक्तीचे आधार कार्ड काढायचे आहे ती प्रत्यक्ष तिथे उपस्थित लागते, तसेच त्या व्यक्तीचे बायोमेट्रिक लागते. परंतु आता याची गरज भासणार नाही. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. अनेकदा अनेक जणांच्या बोटाला दुखापत झाल्यामुळे आपले बायोमॅट्रिक काम करत नाही आणि अशा वेळीस आधार कार्डशी संबंधित गोष्टींचे काम पड काम पडते. त्यामुळे अशा अशी समस्या उद्भवू नये यासाठी केंद्र सरकारने बायोमेट्रिकशिवाय आणि डोळ्यांच्या स्कॅनिंगशिवाय आधार कार्ड बनवता येण्याची घोषणा केली आहे. असे आधार कार्ड काढण्यासाठी तुम्हाला वैध वैद्यकीय कारण द्यावे लागणार आहे आणि बिना माय बायोमेट्रिकचे आधार कार्ड मिळवता येणार आहे. आतापर्यंत तब्बल एकोणतीस लाख लोकांनी बायोमेट्रिकशिवाय आधार कार्ड बनवून घेतल्याची माहिती केंद्र सरकारने दिली आहे. विना बायोमेट्रिकशिवाय आणि डोळ्यांच्या स्कॅनिंगशिवाय आधार कार्ड बनवून घेण्यासाठी तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे नाव, लिंग, पत्ता आणि तारखेनुसार आधार कार्डसाठी अर्ज भरावा लागणार आहे. तसेच जर हात आणि डोळे सक्षम नसतील तर त्याचेही प्रमाणपत्र अर्जाला जोडावे लागणार आहे. तसेच अपंगत्वाचा फोटो या आधार कार्डला जोडावा लागणार आहे. अनेकदा बोटांचे ठसे किंवा डोळ्यांचे आजार असलेल्या लोकांचे आधार कार्ड काढताना त्रास होतो. बोटाचे ठसे अ अस्पष्ट येतात, त्यामुळे आधार कार्ड निघत नाही. अशा अपंग व्यक्तीला आधार केंद्रावर विना फिंगरप्रिंट आणि डोळ्यांच्या स्कॅनिंगशिवाय आधार कार्ड काढून देण्यासाठी आधार केंद्राला केंद्र सरकारने सूचना दिल्या आहेत. आपले आधार कार्ड आपल्या मोबाईलला लिंक करण्यासाठी तसेच ते अपडेट करण्यासाठी पैसे भरून काम करून घ्यावे लागते. परंतु चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीपर्यंतच माय आधार पोर्टलवर आधार कार्ड तपशील अपडेट करण्याची मोफत सुविधा उपलब्ध होती, परंतु आता त्याची मुदत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे मोजावे लागणार नाही, परंतु ही प्रक्रिया ऑनलाईनवरच उपलब्ध आहे. जर आधार केंद्रावर तुम्ही गेलात तर तुम्हाला पंचवीस रुपये शुल्क भरावे लागणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.